तळून घ्यायच्या आहेत. किंवा नमस्कार मंडळी, आज आपल्याला केळीच्या पिठाच्या पुऱ्या कशा बनवायच्या हे बघायचं आहे. सर्वात आधी केळी मॅश करून घ्यायची आहे. त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं, वेलची पूड टाकायची, मीठ जास्त नाही कारण आपण गोड करणार आहोत ना, त्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि पीठ आपण मळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण ह्या छान पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर ह्या पुऱ्या आपण प्रवासात घेऊन जाऊ शकतो, छान टिकतात, 4-5 दिवस टिकतात. तर तुम्ही हा पदार्थ नक्की ट्राय करा. आता मला वेळ नव्हता पीठ मळताना म्हणून मी लगेच व्हिडिओ शूट करत आहे. चला जरा तरी तुम्हाला दाखवावं म्हणून. तर तुम्ही बघा आणि नक्की ट्राय करा. नेक्स्ट टाइम आपण पुढचा व्हिडिओ शूट करणारच आहोत. तर असं करून ह्या पुऱ्या आपण लाटून घ्यायच्या आहेत. जास्त पातळ नाही लाटायच्या किंवा जास्त जाड नाही लाटायच्या, एवढी जाडी असावी याची. हे बघा, याला थोडंसं पिठाचा हात लावावाच लागेल. आपण साध्या पुऱ्या करताना पीठ नाही लावत, पण याला लावावं लागेल कारण गोड असल्या कारणानं हे थोडं चिकटतं. किंवा मग तुम्ही तेलाचा तुपाचा हात लावला तरी चालेल. फ्राय करून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरती तेल गरम केलंय मंडळी. आता ह्या पुऱ्या आपण वन बाय वन यामध्ये टाकून फ्राय करून घेऊया. जेवढं पाहिजे तेवढंच तेलाचा वापर करा मंडळी, जास्त पण तेल टाकू नका. आता ह्या पुऱ्या छान आपण ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायच्या आहेत, कच्च्या नाही ठेवायच्या आहेत. हे बघा मंडळी, हे आपली केळीची puri. तर यामध्ये वेलची टाकायला विसरू नका, टेस्ट छान येते वेलचीमुळे. puri फ्राय करताना कधीही गॅस जास्त हाय नका करू, जास्त मीडियम पण नका करू, मीडियम टू हाय दोघांच्या मध्ये करून अशा आपण गोल्डन ब्राऊन अशा पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत किंवा फ्राय करून घ्यायच्या आहेत. मुलं फार आवडीनं खातील हा पदार्थ. पीठ मळल्याच्या नंतर फक्त 10 मिनिट ठेवून द्यायचं आहे, जास्त पण नाही ठेवायचं. जास्त ठेवलं तर केळी असल्या कारणानं काय होतं, पीठ काळं पडतं. तर कमीत कमी आणि जास्तीत जास्त 10 मिनिट पीठ भिजवून नंतर पुऱ्या आपण फ्राय करायच्या आहेत. साधारण पुरीची जाडी एवढीच असावी. जर समजा कमी तेल टाकलं तर काय होतं, पटकन तळाशी जाऊन बसते. त्यासाठी तेलाचा वापर पण जास्त पण नको आणि कमी पण नको, मीडियम एवढं तेल टाकायचं. फ्राय करून घ्यायच्यात मंडळी. कसा वाटला व्हिडिओ मंडळी, आवडला तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.